वीज मंत्री तथा बांदोडा मतदारसंघाचे आमदार सुदीन ढवळीकर यांच्या हस्ते जिल्हा परिषद अंतर्गत विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला यामध्ये शापुरात बांदोडा पंचायत हद्दीतील खुल्या जागीचा विकास अडपई दुर्भाट पंचायत परिसरातील विहिरींची दुरुस्ती तसेच श्रीराम मंदिर परिसरात पेवर टाईल बसविणे व सौंदर्यीकरण या कामांचा समावेश आहे

आणि खूप चितरां चुक आणि संदर्भ करून आम्ही जर काम केले जो मोठेपण असत आज अशी सगळ्यांना आणि एक सर प्रत्येक आवली त्याने हे सगळे करतात प्रत्येक चढ्या दबाज्यात घरा मध्ये जा

एक धाराleftarrowदार आदमी को नदी किनारे पौधे डालता है कि ये प्रतिदिन ये प्राथमिक ಅಂತందుಗಳು کوئی والے ಅದರ ಕಸಲ ಸಲ್ಲ عوذ بالتوಹತೆ ಇಕ್ಕೆ ಬಿಡುತ್ತೆ मर्यादित असता ನಿಮಗೆ ರೋಧೆದವರು ایک ಆಬರಿರಿಗೆ ಲಾರ್ಡ್ ಆಮ್ ಕುರ ಸರ್ಕಾರಿ

ये गांव-गांव में जैसे संस्कृति आधारण